काय बरं आहे का?
बरं आहे आता.
हा, दोघं बी बिमार आहेत का?
दोघं बी.
एक जरा
की यांचं झालं सुरू.
हा, तर ते हा जो उपस्थिती भत्ता आणि ST मोफत हा हा विषय उचलून धरला ना, त्यात आपल्याला यश मिळणार आहे आणि आपल्या माध्यमातून मिळेल असंच ते झालं पाहिजे. तर पहिला आपण भत्ता मिळवलाच आहे. आपण आता 5 रुपये मागते ह्याच्यात ते मागणी केली.
अहो, ते भत्ताचा प्रश्न आणि आपण ते STचं केलं ना आपण.
सातवीच्या पुढं 10 भत्ता. हा.
STचं आपण केलं ना मोफत ST, ते त्या लेकराला न्या म्हणून आपण त्याच्या कॉलेजवर
चार दोन मोर्चे अजून काढायचे. ते त्या काळात फिरायचं होतं तेव्हा तो फिरले बी. आता काय ते शक्य होणार नाही.
आता
पण तरी आता विषय आला म्हणून आपण ते उचलायचं.
ते आपण ते करू. तुम्हाला मी म्हणलो होतो पण ते
आणि एक वेळ केलं तर मला काय म्हणायचं आहे की हा जो विषय उपस्थिती भत्त्याचा की आपण सगळ्या जातीच्या मुलींना मागतो, दारिद्र्य रेषा आठ स्त्री येतात, हे आपण मिळणारच आहे. आज तुम्ही द्यायलाच नाही 1 रुपया, वाट पडली की नाही? मग आपण 1 रुपयाचे 5 रुपये मागतो पहिली पद्धत. तिथून पुढं आपण असं मी ते ते आता हे आंदोलनाचे मी निवेदन सुद्धा दिलं होतं, पण ते तुम्हाला सांगतो की तुम्ही ते इकडे अडकून पडले, पाऊस असा कुणी येत नाही, जात नाही. तर मी ते हे.